लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
देशात आणि राज्यात विविध कारणांमुळे सरकारी शाळा बंद करण्याचा मनसुबा सरकारचा चालू असून खाजगी शाळांना प्रोत्साहन दिलं जात आहे. विशेषतः इंग्रजी माध्यमाचं स्तोम मोठ्या प्रमाणात वाढलेलं असून त्यांच्या फी आकारण्यावर सरकारचं कोणतंही नियंत्रण राहिलेलं नाही. पर्यायाने फी भरण्याची कुवत नसलेल्या बहुजन समाजातील मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत आणि भविष्यात याचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढेल आणि हीच मुलं सर्व विकासापासून दूर राहतील आणि त्यामुळे देशातील शिक्षणाचे राष्ट्रीयीकरण होऊन एक देश एक अभ्यासक्रम ठरवून सर्व शिक्षण शासनाच्या माध्यमातूनच मिळावं आणि खाजगी संस्थेतील सर्वच विद्यार्थ्यांची फीज सरकारने भरली पाहिजे, तरच शिक्षण सगळ्यांना मिळेल, असं प्रतिपादन प्रख्यात विचारवंत लसाकमचे राज्याध्यक्ष बालाजी थोटवे यांनी नायगावमध्ये प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, रवींद्र भालेराव, गंगाधर मावले आणि वसंत बोणागिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित एका व्याख्यानमालेमध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमात विषय होता नवीन शैक्षणिक धोरण बहुजनांना तारणारे की शिक्षणापासून वंचित ठेवणारे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कॉम्रेड देवराव आईलवार यांनी महामानवाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तदनंतर वाढदिवसाच्या सत्कार मूर्तींचा सन्मान करण्यात आला आणि यावेळी बहुजन समाजातील शिक्षक आणि विविध पदावरील कर्मचारी यांच्यासह भाग मोरे, र. ना. मेटकर, सोपानराव देगावकर, मुख्याध्यापक भैरवाड, हिवराळे, मंगेश हानवटे, बालाजी पेटेकर, गंगाधर बेळगे, डॉक्टर पी. पी. गायकवाड, डॉक्टर भीष्म झुंजारे, राजेंद्र जाठोरे, विठ्ठल उमरे, वैशाली जाठोरे, मोनिका उमरे, कमलबाई उमरे, सौ नंदा गड्डमवार, प्रफुल्ल गड्डमवार, प्राध्यापक सौ प्रीती गड्डमवार, माधव सोंजे, साईनाथ बोरोड, गोविंद पवार, सुभाष नारतावार, संजय भद्रे, गायकवाड देगावकर, बालाजी नुरुंदे, प्राध्यापक बालाजी गायकवाड, प्रमोद केसराळीकर यांच्यासह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमराव बैलके यांनी केलं, तर आभार साहेबराव बापुले यांनी मानले. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
म्हणजे देश किती घसरलेला आहे. आज सरांनी ट्युशन बद्दल बोललं, सर्व अंगाने बोललं, पण हे सर्व पाहताना ज्याला बाळच नव्हतं त्यानं सर्व गिळून घ्यायला लागले. आता गिळून घ्यायला लागले. म्हणून एक उदाहरण देणार आहे. कोलीनला झालता बाळांत रोग.
आणि वाघीण जंगलामध्येच राहत होती. कोली पिल्लांना जन्म दिली, परंतु तिला बाळंत रोग झाल्यामुळं शिहींकडे गेली आणि तिला म्हणली, बाई, मी तर आता जाणार आहे, काही कर, माझ्या लेकरा.
प्रबोधनात्मक, त्यातल्या त्यात लोकप्रबोधन झालं पाहिजे. लोकांना प्रश्नांची जाणीव कळली पाहिजे, लोकांना समस्या कळल्या पाहिजे आणि कळण्याबरोबरच त्या समस्याला आणि प्रश्नाला सोडवण्यासाठी भिडले पाहिजे. या अनुषंगाने त्यांची चळवळ, त्यांची पत्रकारिता, त्यांची महाविद्यालयीन प्राध्यापकी हे सारं इतक्या वर्षात आम्ही जवळून अनुभवलेलं आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जो देशव्यापी विषय आहे, जो आंतरराष्ट्रीय विषय आहे, या विषयावर आम्ही मागच्या काही दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी एक शिक्षण परिषद घेतली. ताई, पाणी समोर येते, फक्त मारक आहे आणि कार्यक्रम संपला असं मी तुम्हाला सांगलं असतं, पण मला तसं सांगायचं नाही, कारण लोकप्रबोधनामध्ये महात्मा फुले असं सांगतात की कोणत्याही प्रश्नांची तुम्ही चिकित्सा करा, कोणत्याही धोरणांची चिकित्सा करा आणि जे जे प्रश्न समाजामध्ये उद्भवतील त्या प्रश्नांच्या अनुषंगाने लोकांमध्ये जागर घाला, चिकित्सा करा, चिरफाड करा त्याची आणि खरं काय खोटं काय हे लोकांना पटवून सांगा आणि तुम्ही स्वतः नेहमी सत्याच्या बाजूने उभं टाका. म्हणजे आपली भूमिका काय असली पाहिजे, तर आपली भूमिका मग ते बुद्धापासून ते अण्णाभाऊपर्यंत, राष्ट्रसंत गाडगेबाबापर्यंत ही राहिली पाहिजे की आपण सत्याच्या बाजूने खंबीर उभं टाकलं पाहिजे. आपण न्यायासाठी आग्रह असलं पाहिजे आणि अन्यायाला चिरडून टाकलं पाहिजे, विकृतीला फाडून टाकलं पाहिजे. आणि या साऱ्या विकृतीला संस्कृतीमध्ये रूपांतर करायचं असेल तर आपण आपल्यामध्ये.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.